मनगटातली रग Ambedkar, मस्तकातली धग Ambedkar, डोळस होऊन बघ Ambedkar, भासेल तुला जग Ambedkar. मनगटातली रग Ambedkar, मस्तकातली धग Ambedkar, डोळस होऊन बघ, भासेल तुला जग Ambedkar. विद्वान प्रकांड पंडित Ambedkar, तत्वज्ञ ज्ञान अखंडित Ambedkar, जागोजागी संघटित Ambedkar, घटनाकार कायदे पंडित Ambedkar. विद्वान प्रकांड पंडित Ambedkar, तत्वज्ञ ज्ञान अखंडित Ambedkar, जागोजागी संघटित Ambedkar, घटनाकार कायदे पंडित Ambedkar. धर्मनिरपेक्षतेची एकजूट Ambedkar, या लोकशाहीची वज्रमूठ Ambedkar. गावोगावी शिक्षणाचं बोट Ambedkar, रुबाब टाय कोट सूट बूट Ambedkar. धर्मनिरपेक्षतेची एकजूट Ambedkar, या लोकशाहीची वज्रमूठ Ambedkar, गावोगावी शिक्षणाचं बोट Ambedkar, रुबाब टाय कोट सूट बूट Ambedkar. विद्याविभूषित जननायक Ambedkar, जगण्यातलं प्रत्येक विधायक Ambedkar, हर एक समस्येवर निर्णायक Ambedkar, आंधळ्या पांगळ्यांचा सहाय्यक Ambedkar. विद्याविभूषित जननायक Ambedkar, जगण्यातलं प्रत्येक विधायक Ambedkar, आंधळ्या पांगळ्यांचा सहाय्यक Ambedkar, हर एक समस्येवर निर्णायक Ambedkar. स्वप्नवाट धाक शिस्त अन आधार Ambedkar, नम्र शील बलवान शांत संथ आदर Ambedkar, स्वाभिमान अभिमान अन कर्तबगार Ambedkar, सर्वोच्च सर्वस्व अन किमयागार Ambedkar. जीवनाचे उद्धारक क्रांतीसूर्य Ambedkar, शोषित पीडित वंचितांचे धैर्य Ambedkar, सुख समाधान अन ऐश्वर्य Ambedkar, ताकद बळ प्रेरणा शौर्य Ambedkar. न्याय विचार स्वातंत्र्य बंधुता Ambedkar, अभिव्यक्ती विचार समानता Ambedkar, श्रद्धा उपासना राजनैतिक समता Ambedkar, सार्वभौम प्रेम सामाजिक एकता Ambedkar. लयीत झुळझुळ आवेशात सळसळ Ambedkar, लयीत झुळझुळ आवेशात सळसळ Ambedkar, भक्कम मनगट दणकट राकट दरवळ Ambedkar, इतिहासाच्या पाना पानातली काळवेळ Ambedkar, हिंसक कपटी मनुवाद्यांचा कर्दन काळ Ambedkar. आंदोलनात शाहिरीत घोषणेत Ambedkar, पुस्तकात मस्तकात घोषणेत Ambedkar, सरपंच मंत्री लाल दिवा आसनात Ambedkar, गल्ली ते Delhi सर्वत्र शासनात Ambedkar. फॅशनच्या पलीकडचे पॅशन Ambedkar, विषमतेवर अंतिम सोल्युशन Ambedkar. फॅशनच्या पलीकडचे पॅशन Ambedkar, विषमतेवर अंतिम solution Ambedkar. Dashing brain washing निट्युशन Ambedkar, इंडियातला भारत एकसंघ नेशन Ambedkar. मनगटातली रग Ambedkar, मस्तकातली धग Ambedkar, डोळस होऊन बघ Ambedkar, भासेल तुला जग Ambedkar, भासेल तुला जग Ambedkar.